गणेश.
तर बघा या ठिकाणी गणपती बाप्पा जे आहेत ना ते मी बसवणार आहे. तर ही जी दिशा आहे पूर्वमुखी आहे, पूर्व दिशेला या ठिकाणी गणपती बाप्पाचं तोंड होतं आणि पश्चिम दिशेला त्यांची पाठ होते. तर या ठिकाणी गणपती बाप्पा जे आहेत ते मी स्थापन करणार आहे. किचन रूम जी आहे ती अगदी छोटीशी असल्यामुळे या ठिकाणी जागा आहे, देवघराच्या पुढे तेवढी जागा नाही. 1.5 दिवसाचा गणपती जो आहे तो मी बसवत असते. तर या ठिकाणी हा जो कप्पा आहे यातले जे भांडे आहेत ते आधी काढून घेऊन स्वच्छ असा पुसून घेणार आहे. कोणतीही पूजा सुरू करण्याच्या सुरुवातीला त्या जागी स्वच्छता असणे फार महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस गणपती बाप्पा आपल्या घरी येतात ना त्यावेळेस आपल्या घराचा जो प्रवेशद्वार असतो त्याच्या दोन्ही साईडला हळदी आणि कुंकाचं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही शक्य असेल तर दाराच्या दोन्ही साईडला तुपाचे किंवा तेलाचे दिवे जे आहेत ते देखील गणपती बाप्पा येण्याच्या पूर्वी लावून ठेवू शकता. तर गणपती बाप्पा येणार तोपर्यंत सगळी तयारी जी आहे ती करून घेतलेली आहे. आरतीचं ताट देखील मी तयार करून ठेवलेलं आहे. सकाळी सकाळी मुलं जे आहेत ना ते गणपती बाप्पा आणायला गेलेली होती. गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पांची आरती जी आहे ती देखील केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत गणपती बाप्पांना घरात घेतलेलं होतं. आणि आता बघा गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मुलं आजच्या दिवशी ना फार असं एक्सायटेड असतात गणपती बाप्पा आणण्यासाठी, त्यांना फार छान अशी मजा वाटते. कारण बघा गणपती बाप्पा जे आहेत ते त्यांच्या फार आवडीचे आहेत. आणि गणपती बाप्पा घरी येणार म्हटलं की आदल्या दिवशीपासूनच त्यांची तयारी चालू असते. कोणता ड्रेस घालायचा, काय काय करायचं, गणपती बाप्पांचं डेकोरेशन कसं करायचं, हे सारखं त्यांचं चालूच असतं. दोघंही गणपती बाप्पा आणण्यासाठी गेलेली होती. तर आता गणपती बाप्पांची स्थापना वगैरे करून घ्यायची आहे.
गणपती बाप्पांची स्थापना जी आहे ती करायची आहे. त्याच्यापूर्वी सर्वांनी नाम जो आहे तो ओढलेला आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा जी आहे ती करायची आहे. मुलांना छोट्या छोट्या गोष्टींची माहिती असणं फार महत्त्वाचं असतं. बघा या ठिकाणी सुरुवातीला हळदी कुंकू जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावरती चौरंग वगैरे ठेवायचा आहे. सुरुवातीला सोहम नको म्हणत होता, त्यानंतर त्याला जसं सांगितलं त्या पद्धतीनं तो करत होता. बघा मुलांना शिकवलं तर मुलं शिकतात, अगदी लवकर शिकतात. त्यासाठी मुलांना शिकवणं फार गरजेचं असतं. वस्त्र जे आहे ते टाकायचं आहे याच्यावरती. गणपती बाप्पांची स्थापना करण्याच्या पूर्वी चौरंगावरती अष्टदल कमल तांदळाचं जे आहे ते बनवायचं आहे. तुम्ही या ठिकाणी स्वास्तिक देखील बनवू शकता. थोडंसं हळदी कुंकू जे आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती स्थापन करायची आहे. पूजेला सुरुवात करण्याच्या पूर्वी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजेला सुरुवात करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा गणपती बाप्पाची स्थापना जी आहे ती झालेली आहे. आर्याने देखील तिचा बनवलेला जो छोटासा गणू बाप्पा आहे तो ठेवलेला आहे. शाडूपासनं हा गणपती बाप्पा तिनं बनवलेला आहे. शाळेत सांगितलेलं होतं, म्हणत होती माझ्या देखील गणपती बाप्पांची पूजा कर. तर बघू शकताय छान असे सुंदर असे गणपती बाप्पा दिसत आहे. तर अगदी छोटासा उंदीर मामा असतो ना तसाच गणपती बाप्पा तिने बनवलेला आहे. खूप मस्त असा दिसत आहे. तर आता पूजा जी आहे ती या ठिकाणी सुरू करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करण्याच्या पूर्वी या ठिकाणी छोटीशी सुपारी जी आहे ती गणपती बाप्पा समजून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर मग गणपती बाप्पांची पूजा जी आहे ती करायची आहे. तर या ठिकाणी बघा थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत, त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आहे. हळदी कुंकू जे आहे ते व्हायचं आहे. फूल, अक्षदा, दुर्वा या सर्व व्हायच्या आहेत. तर दिवा जो आहे तो देखील लावून घेतलेला आहे. तर पूजा जी आहे ती सुरू झालेली आहे. पूजा करायला बघा बराचसा वेळ लागतो आणि छान जर पूजा झालेली असेल तर आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटतं. आणि हो, आज गणपती बाप्पा घरी येणार म्हटल्यानंतर पूजा जी आहे ती विशेष अशी होणारच. गणपती बाप्पाच्या उजव्या हाताला कलशाची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. कलशामध्ये थोडेसं हळदी कुंकू, अक्षदा जे आहे ते टाकलेलं आहे, एक नाणं टाकलेलं आहे, सुपारी टाकलेली आहे, थोड्याशा दुर्वा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर नारळ ठेवून कलशाची स्थापना करायची आहे. नारळाला बघा या ठिकाणी वस्त्रमाळ जी आहे ती समर्पित करायची आहे. विड्याची पानं जे असतील तरी देखील तुम्ही ठेवू शकता किंवा आंब्याची पाने देखील ठेवू शकता. आणि त्यानंतर कलशाची स्थापना वगैरे झाली की मग पूजा जी आहे ती सुरू करायची आहे. तर या ठिकाणी बघू शकताय कलश स्थापना जी आहे ती मी केलेली आहे. हळदी कुंकू जे आहे ते नारळाला लावायचं आहे, कलशावर देखील स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर मग बाकीची पूजा जी आहे ती सुरू करून घ्यायची आहे.
ते आपण छोटं कर की. गणपती.
म्हणजे गणपती बाप्पाच करणार आहे.
पाण्याची लावू की त्याला.
तुला काहीच का करू?
खाऊची पानं आणायला सांगितलेली होती, मात्र यांनी पानं वगैरे काही आणलेली नव्हती. कालच्या पूजेची पानं जी आहेत ती राहिलेली होती, तीच पानं घेतलेली आहेत. 2 विड्याची पानं घेतलेली आहेत. 5 पानं जी आहेत ती मी ठेवत असते, पण आज जे आहे ते 2च पानं होती. तर याच्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, पैशाचं एक नाणं जे आहे ते ठेवायचं आहे. हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. तर बघा या ठिकाणी पूजा जी आहे ती करायला फार वेळ जो आहे तो आज लागलेला होता, मात्र पूजा जी आहे ती अगदी मनासारखी झालेली होती. खूप छान वाटत होतं, घरातलं वातावरण खूप प्रसन्न असं होतं, कारण आज आपल्या आवडीचे बाप्पा जे आहेत ते आपल्या घरी आलेल्यामुळे आपलं घर बघा किती सुंदर छान दिसायला लागतं. असं वाटतात की बाप्पा आपल्याला असं मूर्तीमध्ये बसून बघत आहेत. खूप मस्त असं आजचं वातावरण जे आहे ते घरचं होतं. आगरडा जो आहे तो व्हायचा आहे, गणपती बाप्पांना वस्त्रमाळ घालायची आहे. आर्यानं जो गणपती बनवलेला होता ना, त्याही गणपती बाप्पाला मी जसे पूजा करत आहे तशाच पद्धतीनं ती मला पूजा करायला सांगत होती. तर या ठिकाणी वस्त्रमाळ गणपती बाप्पांना घातलेला आहे, जानवं घालायचं आहे. तर जानवं देखील आर्यानं बनवलेल्या गणपती बाप्पांना घातलेलं होतं. अगदी जशी पूजा मी गणपती बाप्पाची करत आहे तशीच तिनं जे गणपती बाप्पा बनवलेले आहेत ना त्यांची पूजा ती करायला सांगत होती. आपलं बघा लेकरांचं चालूच असतं की जसं आपण करतो ना तसं त्यांना करावं वाटतं. तर या ठिकाणी बघा पूजा वगैरे झालेली आहे. तर जे काही आपण पूजेचं साहित्य घेतलेलं होतं ते छान पद्धतीनं गणपती बाप्पांना समर्पित करायचं आहे. आगरडा जो आहे तो समर्पित केलेला आहे. त्यानंतर दुर्वा व्हायच्या आहेत, वेगवेगळी पत्री, फुलं सगळे समर्पित करायचं आहे. आणि त्यानंतर बघा नैवेद्य जो आहे तो देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आज गणपती बाप्पांना लाल फूल जे आहे ते व्हायचं आहे. हार आणलेला होता या ठिकाणी, थोडासा मोठा झालेला होता. गणेश चतुर्थीचा हा जो सण आहे तो भाद्रपद महिन्यातील बघा शुक्ल पक्षातील चतुर्थीला हा जो सण आहे ना तो साजरी केला जातो. हा सण 10 दिवस चालतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जनाने हा सण संपतो. गणपती बाप्पाला प्रसन्न केल्यामुळे बघा घरामध्ये सुख शांती जी आहे ती प्राप्त होत असते. आणि गणपती बाप्पाला मोदक जे आहेत ते फार आवडतात.
तर आज मात्र गणपती बाप्पांना पेढ्यांचा जो नैवेद्य आहे तो दाखवलेला होता. उद्या गणपती बाप्पांना मोदकाचा जो नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. तर 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा जो आहे तो मी बसवते, कारण दरवर्षी बघा लक्ष्मी असतात, त्यामुळे 1.5 दिवसाचाच गणपती जो आहे तो बसवत आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकताय मस्त असे गणपती बाप्पा जे आहे ते आपले स्थापन झालेले आहेत. तर फूल जे आहे ते देखील कमी होते, एकच झेंडूचं फूल जे आहे ते शिल्लक होतं. जास्वंदीचं जे लाल फूल आहे ते गणपती बाप्पांना समर्पित करायचं आहे. पूजा जी आहे ती झालेली आहे. गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे, सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. आर्याला बघा प्रत्येक पूजा करायला फार आवडतं, प्रत्येक पूजेमध्ये ती सहभागी होते, आरती करते देवाची. तिला हे सगळे सणवार करायला फार आवडतात. मुलींचं असतंच बघा की आईबरोबर तिला देखील पूजा वगैरे करावी वाटते. तसा सोहम देखील करतो. दररोजची देखील देवपूजा जी आहे ना ती कधीतरी तो करत असतो. त्याला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस तो नक्कीच करत असतो. तर छान अशी पूजा झालेली आहे. घरातील सर्वांनी प्रसाद जो आहे तो देखील घेतलेला आहे. गणपती बाप्पांचं ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आगमन होतं त्यावेळेस घरातील वातावरण हे प्रचंड प्रमाणामध्ये छान आणि खूप सुंदर असं बनलेलं असतं. तर आरती वगैरे झालेली आहे. गणपती बाप्पांची आरती झालेली आहे, मंत्रपुष्पांजली झालेली आहे. घरातील सगळे सदस्य ज्यावेळेस पूजा करताना सहभागी होतात त्यावेळेस बघा किती छान वाटतं. आणि घरातील प्रत्येक सदस्यांनी बघा अशा सणवारामध्ये नक्कीच सहभागी झालं पाहिजे.
9, 10, 11, 12 गणपतीला मोदक.
हे जे गणपती बाप्पा आहेत ना ते आईनं बसवलेलं आहे. खूप सुंदर अशी पूजा जी आहे ती केलेली आहे. सकाळी लवकर उठून घरातील सगळी कामे करून, घरातलं झाडून वगैरे काढून, बाहेर अंगणामध्ये सडा रांगोळी करून, त्यानंतर देवघरातील सर्व देव जे आहेत ते तिने स्वच्छ केलेलं होतं. देवघरातच ती गणपती बाप्पा बसवते. लक्ष्मी देखील आहेत. खूप सुंदर अशी पूजा जी आहे ती आईनं केलेली आहे. छान प्रकारचा नैवेद्य देखील आज मोदकांचा गणपती बाप्पांना अर्पण केलेला आहे. तर बघा, पूजा करायला बराचसा वेळ लागतो. बरीचशी देवाची जी काही भांडी असतात ती धुण्यासाठी देखील वेळ लागतो. तर संपूर्ण भांडी वगैरे तिने सकाळी धुवून घेतलेलं होतं. तर याच्यामधला जो कापूर आहे तो संपलेला आहे, कापूर वगैरे आणायचं होतं. खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे. गणपती बाप्पांना नारळ जो आहे तो देखील या ठिकाणी समर्पित करायचा आहे. असे रंगीबेरंगी मस्त असे गणपती बाप्पांना मोदक जे आहेत ते समर्पित केलेले आहे. काजू कतलीची जी टेस्ट असते ना तशा प्रकारची या मोदकांना टेस्ट येत होती. सुंदर असे हे मोदक आहेत. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.